काय आहे? वृत्तचिती. हा, वृत्तचितीचे पृष्ठभाग कोण सांगतंय? तीन, एक, दोन आणि हा तीन, बरोबर. त्याच्यानंतर शिरोबिंदू आहेत का?
नाही.
कडा, कडा आहेत का? नाही, बरोबर.
नाही.
कुठे कडा आहे? कडा दिसतात का? नाही. कडा बघा अशा असतात, हे बघा, हे कडा, बरोबर, कोपरे, बरोबर.
सर, आपण पंचकोन आहे ना?
हा, वृत्तचिती झालं. हा, त्याच्यानंतर पुढची कोणती? शंकू. बसा खाली. शंकू कुठे रे? हा, शंकू इकडे लक्ष द्या. शंकू, हा
मला तेच करू.
हा शंकू.
सर, आईस्क्रीमचा कोण पण शंकूच राहतो.
शंकूचं उदाहरण आईस्क्रीमचा कोन, ती गोल टोपी असते यात्रेमध्ये, बरोबर, बर्थडेची टोपी, बरोबर, ते शंकूचे उदाहरण.
बड्डेची. शंकू जर पाहिजे असेल तर बर्थडे.
कोण सांगता याला पृष्ठभाग किती?
एक.
किती?
दोन.
कुठं दोन?
एक खालचा आणि एक गोल.
हा एक, बरोबर, आणि हा वक्राकार असलेला दोन, बरोबर. याला एकच पृष्ठभाग येणार आहे, दोन्ही बाजू समान आहे का? बरोबर, बघू आपण. हा, शिरोबिंदू आहे का याला? आहे. किती आहे? एक, बरोबर. त्याच्यानंतर कडा आहे का याला? नाही. कडा आहे का? नाही. याला कडा शून्य, शिरोबिंदू एक, बरोबर. त्याच्यानंतर कोणती आपल्याला पंचकोनी सूची.
सर, यो ही काय सर पंचकोन?
पंचकोनी सूची, पंचकोनी सूची. हा, किती पृष्ठभाग असतील आता? एक, दोन, तीन, सहा. पृष्ठभाग किती आहे? सहा. शिरोबिंदू किती आहे? एक, दोन, तीन, सहा. शिरोबिंदू किती आहे? सहा. कडा एक, दोन, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कडा किती आहे?
सर, खालच्या दहा आणि वरच्या दहा.
हे नीट मोजा बरं का. पंचकोनी सूचीचे बघा, दिसतंय का? आता एक एक घाई नको. एक कडा, दोन, तीन, चार, पाच, पाच झाले. त्याच्यानंतर बघा एक, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कडा किती आहे? दहा. शिरोबिंदू किती आहे?
एक, दोन,
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सहा, सहा,
शिरोबिंदू किती? सहा. कडा किती? दहा. पृष्ठभाग किती आहे?
सहा.
सहा. किती आहे? सहा. हा खाली एक, एक, हा हा दोन, असा सपाट पृष्ठभाग दोन, बरोबर. तीन, चार, पाच, सहा. लिहिता येईल?
तुम्ही मोजायचं, मी फक्त आता तुम्हाला सांगितलंय, बरोबर. त्याच्यावर आधारित ना आयलॉरचे सूत्र असतं बघा, ते आता नाही आपल्या सहावीला, परंतु दहावीला गेल्यानंतर आयलॉरचं सूत्र असतं, कडा पृष्ठभाग, बरोबर, आणि त्या शिरोबिंदूंच्या संख्येवर आधारित.
बारावी.
बघा षटकोनी सूची आहे, एक दोन तीन चार पाच आहे, किती सहा आहे, सहा आहे बरोबर.
सहा सहा.
हा
मग ही निळ्या कलरची कोणची आहे?
कोणते ही षट एक दोन तीन चार पाच, ही काय पाचच आहेत ना.
पंच
पंचकोनी चिती बघा, दोन गोष्टी असतात.
चित्ती.
मी सूची मानणार आहे
तो वरती गोल राहील
त्यावेळेस वरती एकच राहणार, ज्यावेळेस चिती म्हणणार आहे त्या समोरचा भाग आणि खालचा भाग कसा असणार सारखा.
आणि जो सारखा इष्टिका चित्ती वाणी सर, इष्टिका चित्ती वाणी.
हे दोन गोष्टी समजून घ्या. तुम्हाला दोन गोष्टी समजून सांगतोय, तुम्ही थोडं ऐकायचं.
सर तो खाली पडेल. सर खाली.
मग आपण त्याचं विभाजन करू.